Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चाट स्पेशल सँडविच. आपण पण आपण आज दोन प्रकारचे सँडविच बघणार आहोत. एक आहे जे Egg Mayonnaise Sandwich आणि दुसरं आहे ते Veg Mayonnaise Sandwich. पण जसं आपण नॉर्मली करतो की स्लाइस करून कांदा, बटाटा, काकडी ह्याची स्लाइस करून, तसं न करता आपण आज वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. चला तर मग बघूयात कशा पद्धतीने करतात ते.
आणि आपल्याला सँडविचसाठी साहित्य लागणार आहे तीन टोमॅटो, दोन काकड्या, तीन कांदे आणि शिमला मिरची. आणि हे बीट घेतलं आहे, बीट उकळवलेलं आहे आणि बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहेत. हे आपल्याला व्हेज मेयोनीज सा सँडविचसाठी लागणारं साहित्य आहे. आणि हे हेच साहित्य आपल्याला दुसऱ्या सँडविचसाठी म्हणजे एक एक मेयोनीज सँडविचसाठी आपल्याला लागणार आहे, म्हणजे अंड्याचं. त्यात आपल्याला फक्त अंडी करायची, मिक्स नाही तर बाकीचं सगळं सेम साहित्य आहे. मी जो शेवपुरीचा व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मी ग्रीन चटणी कशी करतात त्याची रेसिपी दाखवली आहे. तुम्ही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते, तुम्ही तिकडे बघू शकता मी कशी बनवली आहे ती. आणि इकडे हे मक्याचे दाणे घेतलेत, ते पण उकळवून घेतलेले आहेत. आता या सगळ्या भाज्या आणि आहेत ते मी चॉप करून घेतलेले आहे. आपण एक सँडविच बघणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला जे अंड्यातलं पिवळं बलक असतं ते लागणार आहे, ते एक घेतलं आहे, ते आता मॅश करून घेऊयात. आणि इथे थोडा बटाटा घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. आता थोडी काकडी, कांदा
बीट नाही टाकणार लक्षात ठेव.
आणि टोमॅटो आणि शिमला मिरची हे सगळं चॉप केलेलं आता घेतलं आपण. आणि थोडे त्यात आपल्याला कॉर्न टाकायचे आहेत, मक्याचे दाणे. हां, आणि हे हे जे आहे ते अंड्याचा व्हाईट भाग असतो तो किसून घेतलाय, तो पण ह्यात आता घालायचा आपल्याला.
आणि थोडं मीठ घेतोय चवीसाठी. आपण यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर टाकली आणि पाव चमचा चाट मसाला टाकलाय. आणि आता मेयोनीज घेतोय, दोन चमचे मे मेयोनीज घेतले आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपण ब्रेडला बटर लावून घेतोय आणि ही जी आपण ग्रीन चटणी केलेली ती लावून घेतोय. अशा दोन ब्रेडला आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता असे दोन ब्रेडला आपण लावून घेतले. आता ते जे बॅटर तयार केलेलं आहे ते आता आपण ह्याच्यावर पसरवून घ्यायचं आहे. असं जर संध्याकाळचा नाश्ता असेल तर लहान मुलं भरपूर खुश होतील, जशी की आमची गार्गी. आणि आता आपण ह्यावर चीजचं स्लाइस ठेवतोय. हां, आणि आता हे झाकून घेऊ आपण. सँडविच मेकरमध्ये ठेवूया. वरती थोडंसं आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून घेतलेलं आहे आणि आता आपण हे यात ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये दोन राहू शकतात एका वेळी. ग्रीन लाईट बंद झाली की समजायचं आपला सँडविच रेडी आहे. आणि आता आपला सँडविच झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. चमचा घेत काढ. आता सँडविच छान आपलं फ्राय झालेलं आहे. आता कटिंग करून घेऊयात. आपण आता हे व्हेज व्हेज सँडविचसाठी हे सगळं एकत्र करणार आहे. तर इकडे मी हे सगळं एकत्र केलेलं आहे. सगळ्या भाज्या, काकडी, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो वगैरे हे सगळं मी एकत्र केलं. आणि ह्याच्यामध्ये मी थोडं चिमूटभर चाट मसाला, थोडं चिमूटभर काळी मिरी पावडर, असं ब्लॅक पेपर आणि मेयोनीज हे सगळं मिक्स केलं आणि मीठ टाकून सगळं आता मिक्स केलेलं आहे. आणि आता इकडे मी बटर लावून घेतलेले आहेत ब्रेडला. आता आपण ही जी ग्रीन चटणी केलेली ती लावून घेऊया. थोडी थोडीच लावायची, चटणी जास्त नाही लावायची, काय होतं त्यामुळे पाव ओले होतात आणि मग ते ज्यावेळी आपण सँडविच मेकरमध्ये टाकतो त्यावेळी पाव ती जी भाजी टाकलेली असते ती सगळी बाहेर येते, पाव चपटे होऊन जातात. अशा प्रकारे आपण लावून घेतोय.
आणि जो आता मसाला केला तो आपण ह्याच्यामध्ये हे फिलिंग भरून घ्यायचं आणि वरती सँडविच ठेवून हे लावून आपल्याला सँडविच मेकरमध्ये ठेवून द्यायचे. आणि आता फायनली आपले दोन्ही सँडविच इकडे तयार झालेले आहेत. हे जे आहे ते एग माय मेयोनीज सँडविच आणि हे आहे ते व्हेज मेयोनीज सँडविच आहे. दोन्ही छान दिसत आहेत एकदम. अशा प्रकारे तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. असेच प नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Like, share and subscribe कीजिए.